अनेक शाळांच्या इमारती पडक्या असतात, अनेक शाळांमध्ये वर्ग गळके असतात. या सगळ्या स्थितीला मग हा जो निधीची तरतूद केली जाते, हा निधी नेमका जातो कुठं?
अगदी बरोबर आहे. हा निधी ज्या प्रमाणामध्ये असायला हवा ऍक्च्युली तो तेवढ्या प्रमाणामध्ये नाहीये. की मला असं वाटतंय की आपल्या केंद्राच्या GDP मध्ये त्याचा काहीतरी 20% का काहीतरी, एक्झॅक्ट मला आता सांगता येईना, परंतु तेवढा त्याच्यावरती खर्च करणं अपेक्षित आहे, परंतु तेवढाही होत नाही. कारण मुळातच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की सरकारने खाजगीकरण करण्याच्या म्हणजे ती त्यांची जबाबदारी शिक्षणाची खरं तर स्वतःची असतानाही त्यांनी ती खाजगी लोकांकडे ते आपली जबाबदारी देऊन सरकार हातवरती करून मोकळं झालंय असं मला वाटतंय. आणि त्याचा परिणाम म्हणजे काही मुलं AC क्लासरूम मध्ये शिकतात आणि काही मुलं पत्र्याच्या शेडमध्ये पण म्हणजे पत्र्याचं शेडही त्यांना उपलब्ध होत नाही.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.